आणि यातली जी मुख्य संकल्पना आहे, नामस्मरण, ती खूप खोल आहे.
हो, आणि यात सुरुवातीलाच एक फरक स्पष्ट केलाय जो मला खूपच महत्वाचा वाटला, की ही काहीतरी मागण्यासाठी केलेली प्रार्थना नाहीये.
अगदी.
तर हा एक अनुभव आहे. आपण सहसा देवाला काहीतरी मागतो, पण इथे मागण्याऐवजी होण्यावर जास्त भर आहे. चला तर मग यात जरा खोलवर जाऊया.
अगदी बरोबर. मागणी आणि अनुभूती यातला फरक हाच खरं तर या संपूर्ण चर्चेचा पाया आहे. मागणीमध्ये आपण आणि ज्याच्याकडे मागतो तो, म्हणजे देव म्हणा किंवा शक्ती म्हणा, ते वेगळे असतात. पण अनुभूतीमध्ये ते वेगळेपणच संपून जातं, की नाही?
बरोबर. एकरूप होण्याची प्रक्रिया आहे ही.
हो, आणि हे स्रोत आपल्याला शब्दांच्या पलीकडे घेऊन एका विशिष्ट मानसिक अवस्थेपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतं. आणि त्यासाठी तीन ओळींचा, म्हणजे असं समजा की तीन पायऱ्यांचा एक मार्ग दिलाय.
अच्छा.
हो. प्रत्येक पायरी साधकाला हळूहळू अहंकारापासून दूर आणि त्या निराकार सत्याच्या जवळ घेऊन जाते.
तर मग पहिली पायरी कोणती आहे?
पहिली ओळ आहे तुही निरंकार.
तूही निरंकार म्हणजे तूच निरंकार आहेस किंवा सर्व काही तूच आहेस. ही संकल्पना ऐकायला तर खूप भव्य वाटते, पण खरं सांगायचं तर ती पचायला खूप जड आहे.
बरोबर.
जी गोष्ट दिसत नाही, जिला आकार नाही, ती सर्वव्यापी आहे हे बुद्धीला पटतं, पण मनाला ते अनुभवायचं कसं, हे खूपच अमूर्त आहे.
आणि म्हणूनच हे स्रोत थेट व्याख्येत नाही अडकत. ते दृष्टांतांचा म्हणजे रूपकांचा वापर करतं. कारण अमूर्त कल्पनांना मनाच्या डोळ्यांसमोर उभं करण्याचं काम ही रूपकं करतात. पहिलं रूपक खूप सुंदर आहे, एका अंधाऱ्या खोलीतल्या दिव्याचं.
ओके.
कल्पना करा, एक प्रचंड मोठी खोली आहे, पूर्ण अंधारात बुडालेली. तुम्ही आत जाता आणि एक छोटासा दिवा लावता. काय होतं?
क्षणात सगळा अंधार नाहीसा होतो. ती एक छोटीशी ज्योतसुद्धा संपूर्ण खोली उजळून टाकते, प्रत्येक कोपऱ्यात पोहोचते.
बरोबर. तो प्रकाश असा विचार नाही करत की मी या कोपऱ्यात जाईन पण त्या कोपऱ्यात नाही.
<laughs>
तो फक्त असतो आणि त्याच्या असण्यानेच अंधार नाहीसा होतो.
हो.
निरंकाराचं अस्तित्व तसंच आहे.
अच्छा.
ते प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक कणात आहे, जरी आपल्याला ते जाणवत नसलं तरी. हे रूपक आपल्याला सांगतं की आपण कधीच एकटे नाही आहोत किंवा त्या शक्तीपासून वेगळे नाही आहोत.
ती शक्ती आपल्या भोवती आणि आपल्या आतही आहे.
म्हणजे हे दृष्टांत फक्त सुंदर उदाहरणं नाहीत, तर ती दृष्टी बदलण्याची साधनं आहेत.
एक्झॅक्टली.
दिव्याचं उदाहरण आपल्या एकटेपणाच्या भावनेवर काम करतं आणि यात दुसरं उदाहरण आकाशाचं दिलंय. ते या संकल्पनेला अजून कसं स्पष्ट करतं?
आकाशाचं उदाहरण अजून एका वेगळ्या पैलूवर प्रकाश टाकतं. आपण आकाशाला पाहू शकतो, पण त्याला पकडू शकत नाही, बरोबर?
हो, बरोबर.
त्याला आपण बंदिस्त करू शकत नाही. ते आपल्या पकडीच्या पूर्णपणे बाहेर आहे. पण त्याचवेळी त्या आकाशातील हवेमुळे आपण श्वास घेतो. आपलं जीवन त्यावरच अवलंबून आहे.
ही गोष्ट आपल्या नियंत्रणाच्या पूर्णपणे बाहेर आहे. तीच आपल्या अस्तित्वाचा आधार आहे. हे तर विरोधाभासासारखं वाटतं.
हाच तो महत्वाचा मुद्दा आहे. निरंकार सुद्धा तसाच आहे. आपण त्याला इंद्रियांनी पकडू शकत नाही, बुद्धीने मोजू शकत नाही, पण त्याच्याशिवाय आपलं अस्तित्वच नाही. हे दोन्ही दृष्टांत मिळून एक गोष्ट आपल्या मनावर ठसवतात की आपण ज्याला शोधत आहोत तो कुठे दूर नाही आहे. तो इथेच याच क्षणी अस्तित्वात आहे. आणि हे जाणवल्यामुळे काय होतं, तर अहंकार कमी होतो.
हो, हे मला पटतंय. कारण अहंकार म्हणजे काय? मी आणि माझं ही भावना. मी या शरीराइतकाच मर्यादित आहे ही भावना.
अगदी.
पण जेव्हा जाणवतं की मी त्या अथांग आकाशाचा, त्या सर्वव्यापी प्रकाशाचाच एक अंश आहे, तेव्हा तो मी आपोआपच लहान वाटायला लागतो.
बरोबर. ती वेगळेपणाची भावनाच धूसर होते. आणि जेव्हा ही वेगळेपणाची भावना धूसर होते, तेव्हाच खरी शांती अनुभवता येते. ही झाली पहिली पायरी.
ठीक आहे. म्हणजे पहिलं पावणारी की ती सर्वव्यापी शक्ती आपल्यासोबत आहे हे ओळखणे. पण फक्त ओळखून भागत नाही की नाही?
नाही नाही.
कारण माझ्या मनातल्या चिंता, भीती त्या तर तशाच राहतात. डोक्यातला विचारांचा गोंधळ थांबत नाही. मग या जाणीवेला प्रत्यक्ष अनुभवात कसं आणायचं? इथेच पुढचा टप्पा येत असावा.
बरोबर. ज्ञानाला अनुभवात बदलण्यासाठी समर्पण लागतं. आणि तीच दुसरी ओळ आहे, मैं तेरी शरण हा.
मैं तेरी शरण हा म्हणजे मी तुला शरण आलो आहे. पण शरणागती हा शब्द ऐकून अनेकांना पराभव, हतबलता असं काहीतरी वाटू शकतं.
हो, वाटू शकतं.
म्हणजे स्वतः प्रयत्न करण्याऐवजी सगळं देवावर सोपवून देणे ही एक प्रकारची
जबाबदारी झटकण्यासारखं वाटतं, बरोबर.
हो, बरोबर. यावर स्रोत काय म्हणतो?
तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि स्रोत याचं उत्तर खूप सुंदर उदाहरणातून देतो. पहिलं उदाहरण आहे बसमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशाचं.
अच्छा.
कल्पना करा, एक माणूस खूप मोठं आणि जड ओझं घेऊन बसमध्ये चढतो. बस सुरू होते, पण तो ते ओझं आपल्या डोक्यावरच घेऊन बसतो.
त्याला विनाकारण त्रास होईल. बस तर ते ओझं वाहून नेतच आहे.
त्याने ते डोक्यावर ठेवो किंवा खाली, डोक्यावर ठेवून तो फक्त स्वतःलाच त्रास देतोय.
अगदी तसंच. आपल्या आयुष्यातील चिंता, भीती आणि समस्यांची ओझी आपण त्या प्रवाशासारखीच आपल्या डोक्यावर घेऊन फिरत असतो. मैं तेरी शरण हा म्हणणं म्हणजे ती सर्व ओझी खाली ठेवण्यासारखं आहे. याचा अर्थ जबाबदारी झटकणं नाही. त्या प्रवाशाला तिकीट काढावंच लागतं, बसमध्ये चढावंच लागतं, पण बस सुरू झाल्यावर बसवर विश्वास ठेवावा लागतो. शरणागती म्हणजे प्रयत्नांचा त्याग नव्हे, तर फळाच्या चिंतेचा त्याग.
वा, म्हणजे मी माझे प्रयत्न प्रामाणिकपणे करेन, पण त्याचं अंतिम फळ काय असेल याची चिंता मी तुझ्यावर सोपवत आहे. हे ओझं खाली ठेवल्यावर मन किती हलकं होईल.
भीती कमी होईल.
हो, कारण मग खात्री वाटते की ही बस मला माझ्या थांब्यापर्यंत नक्की पोचवेल.
हो, ही झाली व्यवहारिक शरणागती. पण यात एक भावनिक बाजूही आहे, जी दुसऱ्या उदाहरणातून स्पष्ट होते. लहान मुलाचं उदाहरण.
ओके.
एक लहान मूल खेळताना पडतं, त्याला लागतं. ते काय करतं? ते तिथे बसून चूक बरोबरचा विचार करत नाही. ते फक्त एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करतं, आई. ते थेट आईकडे धाव घेतं आणि तिच्या कुशीत शिरतं.
तिथे त्याला सुरक्षित वाटतं. त्याला माहिती असतं की इथे माझी काळजी घेतली जाईल. तो कोणत्याही हिशोब करत नाही.
तो फक्त आश्रय शोधतो. ही शरणागती तशीच आहे, कोणतीही अट नसलेली, पूर्ण विश्वासाची. ही भावना अशी आहे की मी थकलो आहे, आता सर्व काही तुझ्यावर सोपवत आहे.
ही हतबलता नाही.
नाही, हा परमविश्वास आहे की ती शक्ती माझं भलंच करेल. हे समर्पण बुद्धीने नाही, तर हृदयाने केलं जातं.
म्हणजे पहिली ओळ निरंकाराच्या अस्तित्वाची ओळख करून देते आणि दुसरी ओळ त्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवून आपलं मानसिक ओझं समर्पित करायला शिकवते.
हो, स्वतःला मोकळं करायला शिकवते. आणि एकदा का आपण हे ओझं खाली ठेवलं की आपल्याला एक तिसरी गोष्ट जाणवायला लागते.
कोणती?
ती म्हणजे आपल्या आतही खूप कचरा साचलेला आहे आणि तो साफ केल्याशिवाय पुढचा प्रवास शक्य नाही.
म्हणजे आपण बाहेरचं ओझं तरवलं, पण आतल्या ओझ्याचं काय? राग, द्वेष, पूर्वग्रह या सगळ्या मानसिक गाठी.
अगदी.
आणि इथेच तिसरी ओळ येत असावी, मॅनू बक्षलो.
बरोबर.
याचा शब्दशः अर्थ आहे मला क्षमा कर. पण आपण माफी तेव्हा मागतो जेव्हा चूक घडलेली असते. इथे याचा अर्थ तेवढाच मर्यादित आहे का?
नाही, आणि इथेच या स्रोताचं सौंदर्य आहे. इथे बक्षलोचा अर्थ केवळ चुकांची माफी मागण्यापुरता नाही, तो खूप व्यापक आहे.
अच्छा.
यासाठी दिलेलं रूपक आहे मळलेल्या आरशाचं. समजा तुमच्यासमोर एक आरसा आहे, पण त्यावर धुळीचा आणि डागांचा जाड थर साचलाय. तुम्ही त्यात चेहरा पाहिलात तर काय दिसेल?
चेहरा धुसर दिसेल, कदाचित वाकडा तिकडा विकृत दिसेल.
आरसा चांगला असूनही त्यावरच्या मळामुळे तो खरं प्रतिबिंब दाखवू शकत नाही.
अगदी बरोबर. आपलं मन सुद्धा त्या आरशासारखं आहे. राग, द्वेष, लोभ, अहंकार यांसारख्या नकारात्मक भावनांचा मळ त्यावर साचलेला असतो आणि या मळलेल्या मनाने जेव्हा आपण जगाकडे पाहतो,
तेव्हा आपल्याला जगसुद्धा तसंच विकृत दिसतं. माणसं चुकीची वाटतात, परिस्थिती अन्यायकारक वाटते.
हो.
अरे वा, म्हणजे गंमत अशी आहे की आपण जगाकडे पाहत नाही, तर आपण आपल्या मनाच्या आरशात जगाचं प्रतिबिंब पाहतो. जर आरसाच मळलेला असेल तर जगच चुकीचे वाटू लागते.
एक्झॅक्टली.
हां, तो खूप मोठा मानसिक बदल आहे. तर मॅनू बख्श लो म्हणणं म्हणजे मी केलेल्या चुका माफ कर असं नाही, तर
माझ्या मनाचा आरसा साफ कर अशी विनंती आहे. ही एक आंतरिक स्वच्छतेची प्रक्रिया आहे. हे प्रभू, माझ्या मनावर साचलेली ही नकारात्मकतेची धूळ साफ कर, जेणेकरून मला सत्य जसे आहे तसे दिसेल.
वा, म्हणजे ही केवळ भूतकाळातील चुकांची कबुली नाही, तर भविष्यात शुद्ध दृष्टीने पाहता यावं यासाठी केलेली तयारी आहे.
हो, आणि याला जोडून शिक्षक आणि विद्यार्थ्याचंही उदाहरण दिलं आहे.
हो, ते भाव किंवा हेतूचं महत्त्व कसं स्पष्ट करतं?
ते उदाहरण खूप मार्मिक आहे. समजा एका विद्यार्थ्याने गणिताचं उत्तर चुकवलं, पण त्यासाठी त्याने खूप प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. एक चांगला शिक्षक काय करेल?
हो, तो त्याच्या चुकीवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी त्याच्या प्रामाणिक प्रयत्नांना महत्त्व देईल, त्याच्या हेतूला महत्त्व देईल. निरंकारसुद्धा त्याच शिक्षकासारखा आहे. तो आपल्या शब्दांच्या अचूकतेपेक्षा किंवा कर्मकांडाच्या परिपूर्णतेपेक्षा त्यामागील भावाला पाहतो.
म्हणजे आपला हेतू किती शुद्ध आणि प्रामाणिक आहे हे महत्वाचं आहे.
बरोबर. म्हणून मेनू बक्षलो म्हणतानाचा भाव जर मनापासून असेल तर शब्द चुकले तरी चालतील.
तर या तिन्ही ओळी म्हणजे एक संपूर्ण प्रवास आहे. तूही निरंकारमधून अस्तित्वाची जाणीव, मैं तेरी शरण हामधून चिंतेचं समर्पण आणि मेनू बक्षलोमधून मनाचं शुद्धीकरण. पण या तिन्ही गोष्टी एकत्र कशा साधायच्या? प्रत्यक्ष नामस्मरणाची प्रक्रिया कशी आहे?
यात एक अतिशय सोपी पण प्रभावी पद्धत सांगितली आहे. डोळे मिटून शांतपणे बसायचं, आपलं लक्ष आपल्या नैसर्गिक श्वासावर आणायचं आणि मग हळू आवाजात किंवा मनातल्या मनात या ओळी म्हणायच्या. तू ही निरंकार.
मग काही क्षण थांबायचं, त्या शांततेत त्या अर्थाला मुरू द्यायचं. मग मैं तेरी शरण हा, पुन्हा काही सेकंदांचं मौन आणि मग मेनू बक्षलो आणि पुन्हा मौन.
म्हणजे प्रत्येक ओळीनंतरचं ते मौन, तो पॉज महत्वाचा आहे. नुसती घोकंपट्टी करायची नाही.
तो पॉज सर्वात महत्वाचा आहे, कारण यात शब्दांमध्ये अडकण्याऐवजी त्या शब्दांच्या अर्थाच्या अनुभूतीमध्ये बुडून जायचं आहे.
अच्छा.
जेव्हा तुम्ही तोही निरंकार म्हणता तेव्हा त्या सर्व व्यापकतेची अनुभूती घेण्याचा प्रयत्न करायचा.
जेव्हा मैं तेरी शरण हा म्हणता तेव्हा ते ओझं खरंच खाली ठेवल्याची भावना अनुभवायची आणि मैनू बख्शलो म्हणताना मन खरंच स्वच्छ आणि हलकं होत आहे हे अनुभवायचं.
ही एक सक्रिय अनुभवात्मक प्रक्रिया आहे.
हो.
हे ऐकायला खूप शांत आणि सुंदर वाटतं, पण प्रत्यक्षात जेव्हा आपण डोळे मिटून बसतो तेव्हा मनात विचारांचं वादळ सुरू होतं की नाही? कामाची चिंता, नात्यांमधले तणाव. अशा वेळी त्या प्रवाहात वाहून न जाता पुन्हा या अनुभूतीवर लक्ष कसं केंद्रित करायचं?
हा खूप व्यावहारिक प्रश्न आहे आणि त्यासाठीच शेवटचं रूपक दिलंय नदीच्या प्रवाहाचं.
नदीच्या प्रवाहाचं?
हो. नदी जेव्हा वाहते तेव्हा ती कोणताही आग्रह धरत नाही. ती फक्त आपल्या नैसर्गिक प्रवाहाबरोबर वाहत राहते. तिच्या मार्गात दगड आले तरी ती त्यांना ढकलण्याचा हट्ट करत नाही, तर
त्यांच्या बाजूने वळून पुढे जाते.
बरोबर. त्याचप्रमाणे नामस्मरण करताना मनात कोणताही विचार आला तर त्याला थांबवण्याचा प्रयत्न करायचा नाही किंवा त्याच्याशी भांडायचं नाही.
म्हणजे विचारांना शत्रू समजायचं नाही.
अजिबात नाही. त्या विचारांकडे नदीत वाहून जाणाऱ्या पानासारखं पाहायचं. ते आलं, तुम्ही ते पाहिलं आणि त्याला पुढे वाहून जाऊ दिलं. आपलं लक्ष पुन्हा त्या तीन ओळींच्या भावार्थावर आणायचं.
सुरुवातीला हे कठीण वाटेल.
हो, नक्कीच. मन 100 वेळा भरकटेल, पण प्रत्येक वेळी कोणताही दोष न देता शांतपणे त्याला पुन्हा प्रवाहावर आणायचं. हळूहळू विचारांमधील अंतर वाढू लागतं आणि त्या शांततेचा अनुभव अधिक खोल होत जातो.
तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट झालं की नामस्मरण म्हणजे केवळ काही शब्द उच्चारणे नाही, ती एक संपूर्ण आंतरिक परिवर्तन प्रक्रिया आहे. ती निरंकाराच्या सर्व व्यापकतेला जाणण्यापासून सुरू होते, मग शरणागती पत्करून स्वतःला समर्पित करण्यापर्यंत पोहोचते आणि शेवटी मन शुद्ध करून सत्याचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला तयार करते.
अगदी बरोबर. या स्रोताचा सार हाच आहे की ही एक प्रवासासारखी प्रक्रिया आहे. जेव्हा अहंकार कमी होतो, मीपणाची भावना विरळ होते, तेव्हाच निरंकाराचा अनुभव येतो आणि त्यातूनच खरी चिरस्थायी शांती मिळते.
ही शरणागतीची अनुभूती आहे, प्रार्थनेतील मागणी नाही.
बरोबर. आपण काहीतरी मिळवत नाही, तर जे आपल्याकडे आधीपासूनच आहे ते आपल्याला सापडतं.
यात मागणी आणि अनुभूती यातील फरक सुरुवातीपासून शेवटपर्यंत किती सुंदरपणे जपला आहे.
हो, आणि हेच याचं वैशिष्ट्य आहे. या संपूर्ण चर्चेतून एक विचार माझ्या मनात येतो.
कोणता?
स्रोत सांगतो की निरंकार शब्दांना नाही, तर भावाला, म्हणजे आपल्या हेतूला किंवा भावनेला महत्त्व देतो. आजच्या जगात जिथे प्रत्येक शब्दाला, प्रत्येक कृतीला आणि त्यातून मिळणाऱ्या परिणामाला प्रचंड महत्त्व दिले जाते, जिथे गैरसमज सहज होतात, अशा वेळी जर आपण आपल्या आणि इतरांच्या कृतींमागे केवळ शब्दांवर किंवा वरवरच्या कृतीवर लक्ष न देता त्यामागील हेतूवर किंवा भावावर अधिक लक्ष केंद्रित करायला लागलो, तर आपल्या नात्यांमध्ये आणि समाजात किती मोठा सकारात्मक बदल होऊ शकेल.
खरंय. धन्य निरंकारजी.